राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या ठळक बातम्या. कापूस बियाणे बीटी टूच्या बियाण्याच्या दरवाढीने यंदा शेतकऱ्यांना पाच पॉईंट पंचावन्न कोटींचा फटका. मात्र बियाणे उत्पादक कंपन्या झाल्या मालामाल. कापूस बियाणे प्रति पाकिट सदतीस रुपयांची झाली दरवाढ. त्यामुळे शेतकऱ्यांना सोसावा लागणार आर्थिक भुर्दंड. एक रुपयामध्ये पीक विमा भरलेल्या मराठवाड्यातील सात जिल्ह्यांना सतराशे साठ कोटी विमा भरपाई मिळणार. परभणी जिल्ह्यात सर्वाधिक भरपाई. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांसाठी एकूण एक हजार सातशे साठ कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आजचा हवामान अंदाज. वातावरण राहणार कोरडे, मात्र पुन्हा अवकाळीची शक्यता. शेतकऱ्यांनी सोंगलेल्या पिकाची घ्यावी काळजी. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांची माहिती. राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यात आला असून आता शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. मिळालेल्या नवीन माहितीनुसार पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा केला जाऊ शकतो. हे जखमेवर मीठ. कापूस विकला अन भाव वाढला. सीसीआयची खरेदी बंद झाल्यानंतर एक महिन्याने कापूस दरामध्ये झाली वाढ. मात्र शेतकऱ्यांकडे दहा टक्के शिल्लक राहिला कापूस. तीन महिने सात हजाराच्या आसपास स्थिर राहणारा कापूस दर आता क्विंटल मागे तीनशे ते चारशे रुपयांनी झाली वाढ. लाडक्या बहिणीमुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, त्रेचाळीस हजार कोटींचा राज्यावर भार. मंत्री संजय शिरसाट यांचा खळबळजनक खुलासा. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना पुढील दोन वर्षे तरी कर्जमाफी मिळणार नसल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले स्पष्ट. सोने तीन दिवसात सत्तावीसशे रुपयांनी झाले स्वस्त, चांदीतही मोठी घसरण. जागतिक घडामोडीमुळे दरात मोठी उलथापालथ. पुढील काळामध्ये सोन्याची किमती अडतीस टक्क्यांनी घटून पंचेचाळीस हजारापर्यंत खाली येणार असल्याचे अमेरिकेतील एका वित्तीय संस्थेने सांगितले. घरकुल बांधण्यासाठी आता शेतकऱ्यांना वाळू, मुरुम आणि माती दगड मोफत मिळणार. महसूल व वन विभागाचा निर्णय. घरकुल लाभार्थ्यांना द्यावे लागणार झिरो रॉयल्टीचे प्रमाणपत्र. तीन एप्रिल रोजी महसूल व वन विभागाचे याबाबत आदेश निर्गमित केले असून त्यामुळे शेतकऱ्यांसह घरकुल लाभार्थ्यांचाही होणार फायदा. कृषीमंत्री कोकाटे यांचे शेतकऱ्यांबाबत पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. कर्जमाफीच्या पैशातून शेतकरी करतात लग्न. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न संपूर्ण राज्यात पेटला असून कृषीमंत्र्यांनी शेतकऱ्याविषयीचे केलेले वादग्रस्त वक्तव्यावर विरोधकांनी चांगलीच टीका केली आहे. मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांच्या बातम्या. अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.